चार कुश्ती है, आप आइए.
हा
आणि आता पंच म्हणून साहेबांना आखाड्यात विनंती करून बोलवण्यात येत आहे. आणि काय सांगितलं, महेंद्र गायकवाडच्या मांड्या बघा म्हणून. ओ काय करायच्या घरापुढं चार चाकी गाड्या, काय करायच्या घरापुढं चार चाकी गाड्या, आपल्या पोराच्या हातापायाच्या झाल्यात पराठीच्या काड्या.
शाबास, खरंय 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 खरंय.
आ एखादा पोरगा घरात तयार करा, वाघासारखं पोरगा. वा
आणि चालू कुस्ती संपल्यानंतर ज्या पैलवानला पुकार दिलेला ताबडतोब आपण कपडे काढून आखाड्यावरती चला. खरंच भाऊंचं कौतुक आहे, अतिशय मनमिळावो. महाराष्ट्र राज्याचे महाराष्ट्र राज्याचे सीएम आपल्यापासून येऊन गेले, त्यांचे जीवाभावाचे सहकार्य, शब्दाला जागणारे नेते, एवढं मोठं मैदान त्याने केलेलं.
निलेश पाटील बोराडखेडा, निलेश पाटील बोराडखेडा, आपण त्याच्या मागे जावा, सहकारी बोलवतात.
फार वेळ झाला कुस्ती चालू आहे. एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेण्याचं काम आता पुरे झालं.
कुस्ती करा.
गती तिथं प्रगती होत असते. थांबला तो संपला. आता अटॅक पाहिजे, गती पाहिजे, डाव प्रति डाव पाहिजे, हल्ले प्रति हल्ले पाहिजे. फौलादी मनगट मनगटाला भिडले, हाताचे हातोडे आता मानेवरती पडायला लागले.
हो,
दोन रती महारथी आणि ओ दोन रती महारथी पैलवान एकमेकासमोर भिडलेले आहेत.
ओ
दोन मानवी वाक्ष एकमेकावरती आता तुटून पडायला लागलेले आहेत. आणि एकेरी पाट पंचाचा निर्णय,
ओ ताबा मात्र महेंद्र बाहुबलीने घेतलेला.
कब
एक
टाळ्या करायला हरकत नाही.
एकशे सत्तावीस किलोचा बोजा.
टाळ्या करा, टाळ्या करा, हात असतील टाळ्या करा.
शाबास शाबास शाबास, हात काढलेला.
ओ कब्जा घेत आणि
कुस्ती पहा,
ओ भले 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 भले.
संपलेल्या कुस्तीमध्ये महेंद्र गायकवाड सातशे पाच विजयी झालेला आहे.
पत्रकार मित्र हात काढून गिस्सा मारलेला.
महेंद्र बाहुबली म्हणतात त्याला.
आ अमरेंद्र बाहुबली,
न थांबला सूर्य, न थांबला सूर्य कधी, न थांबली धारा, न थांबला सूर्य कधी, न थांबली धारा. या बेधुंद वादळाला गोठला किनारा, या बेधुंद वादळाला गोठला किनारा.
अमृता पुजारी,
संपलेल्या कुस्तीमध्ये महेंद्र गायकवाड विजय झालेला आहे.
चला पैलवान अमृता पुजारी, महाराष्ट्र केसरी आणि कटालिया ऑलिम्पियन असणारे रोमानिया देशाची ही कुस्तीपटू आहे कटालिया.
कॅटालिना कॅटालिना अमृता पुजारी.
सिकंदर शेख.